नमस्कार मित्रांनो, आज खरं तर maratha aarkashan आंदोलक Manoj jarange patil यांच्या उपोषणावरती झालेल्या लाठी हल्ल्याचा वर्षपूर्ती. एक वर्षापूर्वी Manoj jarange patil अंतरवाली सराटी येथे उपोषण करत असताना, अख्खे गावकरी तिथे असताना त्यांच्यावरती लाठी हल्ला झाला आणि या लाठी हल्ल्यानंतर जरांगे पाटील यांनी भाजपला पळो की सळो करून सोडलं आणि आत्ताही आजच्या एक वर्षानंतरही जरांगे पाटील यांनी भाजपची प्रत्येक सीट पाडायची असा निर्धार केलेला आहे. नेमकं मनोज जरांगे पाटलांनी भाजपच्या मागे लागणं कितपत योग्य आहे? Manoj jarange patil यांनी भाजपच्या सगळ्या सीट पाडाव्या का? Manoj jarange patil यांचा भाजपबद्दलचा स्टँड कसा योग्य आहे किंवा कसा तो अयोग्य आहे याबद्दलचं सविस्तर विश्लेषण आपल्याला या व्हिडिओमधून बघायचंय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण या व्हिडिओमध्ये कुठल्याही एकाची बाजू न घेता अत्यंत महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक परिस्थितीला धरून आपल्याला काही मुद्दे चर्चा करायची आहे. कुठल्याही गोष्टीची बाजू घ्यायची नाहीये आणि कुठल्याही गोष्टीला आपल्याला विरोध करायचा नाहीये. तर सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, Manoj jarange patil यांनी खरं तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी आपल्या आयुष्यातील कित्येक वर्ष खर्च केले. कित्येक वेगवेगळ्या सरकारांच्या विरुद्ध, अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, त्यांच्या आधी अशोक चव्हाण असताना, पृथ्वीराज चव्हाण असताना, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी सरकारमध्ये असो वा भाजप सरकारमध्ये असो किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे सरकारमध्ये असो, Manoj jarange patil यांनी मराठा समाजाच्या मागण्या लावून धरलेल्या होत्या, हा इतिहास आहे. परंतु अंतरवाली सराटी येथे जेव्हा त्यांचं उपोषण सुरू झालं, त्या उपोषणावरती लाठी हल्ला झाला आणि या लाठी हल्ल्यानंतर हे आंदोलन महाराष्ट्रभर पसरलं, भारतभर त्याची पब्लिसिटी झाली आणि भारतभरातून या आंदोलनाला कव्हरेज मिळालं. जरांगे पाटलांनी या संधीचा फायदा घेत मराठा समाजाच्या समूळ मागण्या या सरकारसमोर अत्यंत योग्य शब्दामध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला. नंतरच्या काळामध्ये त्यांचा तोल ढसळला अशी टीका केल्या जाते, परंतु उपोषण असेल, वेगवेगळे आंदोलन असेल, वेगवेगळे लोक वेगवेगळ्या गोष्टी सांगत असताना काही वेळेला तोल ढासळू शकतो. आता हे चूक आहे की बरोबर आहे हे ज्यांनी त्यांनी ठरवावं. आता मुख्य प्रश्न आपला हा येतो की ह्या सगळ्यांमध्ये भाजपच्याच मागे का लागायचंय? तर मित्रांनो, सगळ्यात सोपी गोष्ट समजून घ्या. दोन हजार एकोणीस मध्ये भाजप महाराष्ट्रातील नंबर एकचा पक्ष बनला, विधानसभेतील सगळ्यात जास्त आमदार निवडून आणून. अर्थातच दोन नंबरला शिवसेना होती आणि त्याच्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आमदार निवडून आले होते.
खरं तर जनतेने दिलेला कौल हा शिवसेना भाजप युतीसाठी होता, परंतु काही अपरिहार्य कारणास्तव त्यांच्या त्यांच्यामध्ये बेबनाव झाल्यामुळे, एकमेकांना दिलेला शब्द कदाचित पूर्ण पाळल्या न गेल्यामुळे म्हणा किंवा अनपेक्षित मागण्या समोर आल्यामुळे, कारण काही असो, परंतु अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंमध्ये जे काही ठरलं असेल बाळासाहेब ठाकरेंच्या रूममध्ये, म्हणजे बाळासाहेबांचे जे काही ताकद, जी ऊर्जा त्या रूममध्ये आहे त्याला स्मरून जे काही ठरलं असेल त्यामध्ये जो कोणी खोटं बोलत असेल, खरं बोलत असेल, बेबनाव झाला आणि या बेबनावातून उद्धव ठाकरे हे बाहेर पडले आणि काँग्रेस राष्ट्रवादी सोबत घरोबा करत त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. किती नाही म्हटलं तरी देशामध्ये सध्या सर्वोच्च सत्ता ज्यांच्या ताब्यात आहे तो पक्ष हा भाजप आहे आणि त्यांच्या विरुद्ध त्यांनी ही महाविकास आघाडी स्थापन केली. आता पुढे जाऊन काय झालं तर एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना धक्का देत चाळीस पेक्षा जास्त आमदार शिवसेनेचे फोडत सुरुवातीला गुजरात आणि नंतर गुवाहाटी गाठलं. तिथून आल्यानंतर थेट मुख्यमंत्री पदाची शपथ एकनाथ शिंदेंनी घेतली. ही शपथ घेण्यापूर्वीची जर तुम्ही एकनाथ शिंदेंची पत्रकार परिषद जर बघितली तर त्या पत्रकार परिषदेमध्ये ते सांगतायत, ते आपल्या आमदारांनाही समजून सांगतायत की आपल्या पाठीमागे एक महाशक्ती उभी आहे. अर्थातच ही महाशक्ती म्हणजे भाजप आहे, हे कुठल्याही दूधखोळ्या पोरालाही कळेल इतकं ते क्रिस्टल क्लिअर आहे. म्हणजे देशामध्ये सध्या महाशक्ती भाजप आहे हे खुद्द एकनाथ शिंदे बोलतायत. याचाच अर्थ काय, एकनाथ शिंदे आमदारांना काय विश्वास देत होते की आपलं कोणीही काही वाकडं करू शकत नाही कारण आपल्या मागे भाजप आहे. म्हणजे मुळातच भाजप ही देशातील महाशक्ती आहे हे आपण समजून घ्यायला हवं. मुळात एकनाथ शिंदेंना एवढी ताकद देणारं कोण होतं तर भाजप होतं, हेही आपण समजून घ्यायला हवं. आणि या सगळ्या गेममध्ये खुद्द अमृता फडणवीसांनी महाराष्ट्राला काय सांगितलंय की देवेंद्र फडणवीस रात्री अपरात्री कपडे बदलून हुडी घालून बाहेर फिरत होते आणि ते हा सगळा गेम सेट करत होते. याचाच अर्थ या सगळ्या गोष्टींच्या मागे नेमका चेहरा कोण आहे तर ते फडणवीस आहे, हे आपण समजून घ्यायला हवं. जर तुम्हाला एखादा पक्ष फोडताना, एखादी सत्ता नेस्तनाबूत करताना स्वतःचं कौतुक करून घ्यायला जर आवडत असेल तर त्या गोष्टीमुळे जर टीका तुमच्यावरती होणार असेल तर ते ऍक्सेप्ट करण्याची ताकदही तुमची असावी. म्हणजे मी जे केलंय तो पराक्रम आहे, मग त्याचे परिणाम जे आहे ते पण तुम्हाला त्याचे भोगावे लागतील, ही सरळ साधी गोष्ट आहे. त्याच्यामुळे हे भाजप किंवा फडणवीस नाकारू शकत नाही हे आपण इथे समजून घ्यायला हवं. तर मुळात भाजप ही महाशक्ती आहे, देवेंद्र फडणवीस हे चाणक्य आहे. देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांना चितपट केलेला आहे. हे सगळं कोण बोलतं तर भाजपचे कार्यकर्ते बोलतात.
शिवसेना फोडण्यामागे चाणक्य कोण आहे तर देवेंद्र फडणवीस आहे, हे भाजपचे कार्यकर्ते बोलतात. मग अर्थातच फडणवीस आणि भाजप या सगळ्यांमध्ये महाशक्ती आहे हे कोण सांगतंय? भाजप सांगतंय. मग हे आपण समजून घ्यायला हवं. आता एकनाथ शिंदेपुरतं हे झालं. त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या शरद पवारांना धक्का देत अजित पवार बाहेर पडले आणि अजित पवार बाहेर पडल्यानंतर तेही या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले आणि अशी झाली ही महायुती भाजप शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट. मग अर्थातच या सगळ्यांच्या मागे फडणवीस नाहीये, <coughs> भाजप नाहीये, हे एखादा अत्यंत बावळट आणि मूर्ख माणूसच म्हणाल, कारण या सगळ्यांच्या मागे चेहरा आणि पक्ष हा फडणवीस आणि भाजप आहे. हे महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या कुठल्याही अगदी कपडे न घालणाऱ्या नंग्या पोरालाही कळेल इतकं हे शुद्ध आहे, याच्यामध्ये कुठलीही खोट नाही. मग याचं जर कौतुक भाजप जर करून घेत असेल तर आता या सरकारच्या निर्णयामागे भाजपची महाशक्ती नाही हे कसं टाळून चालेल बरं? याचाच अर्थ की आता महायुती म्हणून जे काही घडत असेल याची जबाबदारी ही महाशक्तीची म्हणजेच भाजपची आणि पर्यायाने महाराष्ट्रात फडणवीसांची आहे. महायुती सरकार जे निर्णय घेत असेल अर्थातच त्याच्या मागे मेंदू हा भाजप आणि फडणवीसांचा आहे, हे कुठल्याही बावळट पोरालाही कळेल इतकं शुद्ध आहे, हे कुठलाही भाजपचा कार्यकर्ता नाकारू शकत नाही. नाहीतर त्यांनी सरळ मान्य करावं की आम्ही मूर्ख आहोत, आम्ही बावळट आहोत, आम्हाला काहीही कळत नाही आणि हे सगळं शिंदे पवार करतायत. हे तुमची बोलण्याची ताकद आहे का? आणि हे सत्य परिस्थिती असेल तर तुम्ही मान्य करून घ्या. तुम्ही सांगा की आम्ही मूर्ख आहोत, आम्ही पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला पण हे आमच्यावरती आता शिरजोर झालेले आहे. फडणवीसांचं या राज्यात काही चालत नाही आणि शिंदे पवार फडणवीसांचं काहीच ऐकत नाही, हे फडणवीसांनी मान्य करावं, भाजपच्या कार्यकर्त्यांनी मान्य करावं. पण असं ते नाहीये. मग जर तुम्ही स्वतःची पाठ थोपटून घेत असाल तर छाती ठोकपणे समोर येणाऱ्या परिणामांना सामोरं जाण्याची हिंमत ठेवा. आणि कुठेतरी भाजप याच्यामध्ये मात्र माघार घेताना दिसतंय. आता आपण मूळ मुद्द्यावरती येऊ की जरांगे भाजपच्या मागे लागणं योग्य आहे का? तर मुळात मी पहिले तुम्हाला हे समजून सांगितलंय की या सरकारच्या मागे भाजप आणि फडणवीस आहे, हे क्लिअर झालं. आता जरांगे पाटलांना सरळ सरळ एकच गोष्ट कळते, माझ्या समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. आता माझ्या समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे तर त्या कशा होतील बरं? साधं घरातील एखाद्या अडाणी आईला, आजीला सुद्धा कळतं की बाळाला जर औषध द्यायचं असेल तर त्याचं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. इतकी सरळ साधी गोष्ट जर जरांगे पाटील जर या राजकीय गोष्टींमध्ये वापरत असतील तर यात चूक काय आहे? फडणवीस म्हणतात सरकारमध्ये आम्ही तिघं आहोत, एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत, मी आहे, मग एकट्या मलाच शिव्या का घातल्या जातात? तर अर्थातच फडणवीस साहेब तुम्ही स्वतः सांगितलेलं आहे की यांना एकत्र करणारे तुम्ही कसे चाणक्य आहात. तुम्ही हे सांगितलेलं आहे की रामाने आणि कृष्णाने जे त्या काळात केलं ते जर आपण या काळात करत असेल तर आपण चूक कसे, हे तुम्ही कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांना समजून सांगत आहात. आणि मग जर सगळ्या गोष्टींच्या मागे तुमचा मेंदू आणि तुमच्या पक्षाची ताकद असेल तर अर्थातच शिंदे आणि पवारांना बोलण्यामध्ये कुठलाही अर्थ उरत नाही. औषध तोंडातूनच पाहिजे आम्हाला. आम्हाला आरक्षण हे शिंदे, पवार आणि फडणवीस यांच्या सरकारकडूनच हवंय असं जरांगेंना शंभर टक्के माहिती आहे. परंतु हे तोंड जर उघडायचं असेल तर याचं नाक म्हणजे फडणवीस आणि भाजप यांची सरकार आणि मतदारांची ताकद आहे, हे नस जरांगेंनी ओळखलेली आहे, हे तुम्हाला इथं मान्य करावं लागेल. आणि म्हणून जर जरांगे पाटील वारंवार जर भाजपला धमक्या देत असतील, कारण जरांगे पाटलांना माहिती आहे अजित पवारांमध्ये, एकनाथ शिंदेमध्ये एखाद्या समाजाच्या विरुद्ध इतका मोटिव्ह फोर्स घेऊन चालण्याची ताकद नाहीये, परंतु भाजप आणि फडणवीसांमध्ये ही ताकद शंभर टक्के आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे एकाएकी मराठ्यांना आरक्षण देण्याचा धोरणात्मक निर्णय घेऊ शकत नाही हे जरांगेंना चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. मग जर मराठा आरक्षणाचा एक मोठा ऐतिहासिक आणि धोरणात्मक पन्नास टक्क्याच्या आत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावरती जर आरक्षणाचा हक्क मिळवायचा असेल तर ही ताकद फक्त भाजप आणि फडणवीसांमध्ये आहे. मग धमक्या द्यायच्या कोणाला? ऑब्व्हियसली फक्त फडणवीस आणि भाजपलाच. आणि म्हणून जर जरांगे पाटील भाजपला जर सळो की पळो करून सोडत असतील, म्हणून जरांगे पाटील जर देवेंद्र फडणवीसांना जर धमक्या देत असतील तर याच्यामध्ये कुठल्याही विचित्र राजकारणाचा विचार न करता साधं आई जे गोष्ट वापरते, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही, इतकं सरळ साधं गणित जरांगे पाटलांचं जर असेल तर याच्यामध्ये चूक काय आहे?
आता ही झाली जरांगे पाटलांची बाजू आपण जी मांडलेली आहे आणि याच्यामध्ये कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. कुठल्याही भाजपच्या कार्यकर्त्याला असो, भाजपच्या नेत्यांना असो, जर हा व्हिडिओ जर खटकत असेल तर एकदा आपल्या छातीवरती हात ठेवावं आणि जे सत्य आहे ते मान्य करावं. आता राहिला प्रश्न भाजपचा. भाजपची मुळात अडचण काय, तर भाजप सांगतोय ओबीसी आमचा डीएनए आहे. खरं तर एखाद्या राजकीय पक्षाने कुठल्या तरी एखाद्या ग्रुपची अशा पद्धतीने आमचा डीएनए आहे, आमचं हे आहे, आमचं ते आहे अशी बाजू घेणे किंवा कुठल्या तरी एखाद्या समाजाला दुरावणे हे खरं तर तत्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला धरून नाही, हे भाजपने समजून घेण्याची गरज आहे. परंतु मतदानाची टक्केवारी मोजत असताना, मतदानाची गणित मांडत असताना जर एखादा पक्ष असं काही करत असेल तर भारतामध्ये साधारणतः याला आपण मान्यता देऊ शकतो की ठीक आहे, राजकारण आहे, ज्याला त्याला आपला पक्ष वाढवायचा आहे, सत्ता मिळवायची आहे, कामं करायची आहे, म्हणून काही गणित मांडण्यासाठी हे लोक असं करत असावे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, यातला कोणता पक्ष दूध का धुला आहे, तर एकही नाही. त्याच्यामुळे फडणवीसांनी आणि भाजपने असं करणं हे काही चूक आहे का, तर आत्ता तत्वतः तरी याच्यामध्ये काही चूक नाही आहे. कारण उद्धव ठाकरेंना त्यांचे गणित प्रिय आहेत, शरद पवारांना त्यांचे गणित प्रिय आहेत, एकनाथ शिंदेला आहेत, अजित पवारांना आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये फडणवीसांनी जर काही गणित मांडले तर यात दुःख असण्याचं काही कारण नाही. परंतु आपण जेव्हा एक राजकीय पक्ष बाजूला ठेवून एखाद्या राज्याच्या सत्ता ताब्यात घेतो, त्या राज्याचं जेव्हा आपण पालकत्व घेतो, त्यावेळेला किमान असं पोलरायझेशन असणं हे संविधानाने दिलेल्या शपथेला अनुसरून अत्यंत चूक, गैर आणि तात्विक दृष्ट्या अत्यंत मूर्खपणाचं आहे, हे भाजपने समजून घ्यायला हवं. एक राजकीय पक्ष म्हणून तुमची भूमिका वेगळी असू शकते, परंतु एका राज्याचं पालकत्व, सरकार, सत्ता म्हणून तुमची असलेली भूमिका ही अत्यंत चुकीची आहे. हे तितकंच खरं आहे, अगदी आरशासारखं. मग भाजप किंवा फडणवीस सध्या हे समजून घेण्यात कमी पडतायत का, हा प्रश्न आता जनतेला पडतोय. दुसऱ्या बाजूला आपण सत्तेत बसलेला असताना दोन वेगवेगळ्या समाजांमध्ये भांडणं लागतील असं वातावरण तयार करणं हे कितपत योग्य आहे, हे फडणवीसांनी आणि भाजपने स्वतःला विचारायला हवं. आता लक्ष्मण हाकेंचं आंदोलन असेल की भुजबळांची स्टंटबाजी असेल, हे भाजप पुरस्कृत नाही, हे एखाद्या दूधखुळ्या पोरांनी जरी म्हटलं तरी महाराष्ट्र ऐकायला तयार आहे. कारण सरकारमध्ये बसल्यानंतर सत्तेचे गणित मांडत असताना तुम्ही किती खालच्या स्तराला जाऊ शकता. तुम्ही इन the sense फक्त भाजप नाही तर एकूण महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सगळ्या राजकीय पक्षांबद्दल आपण बोलतोय. हे सगळ्या भारताला, महाराष्ट्राला, प्रत्येक जनतेतल्या सगळ्या लोकांना हे माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे नाही बोलू शकत की भुजबळांचं हे व्यक्तिगत मत आहे. भुजबळांचे व्यक्तिगत मतं असंख्य आहेत, परंतु ते कुठले तरी निवडक मतच का मांडतात हे आपण समजून घ्यायला हवं. मग त्याच्या मागचे राजकीय आणि सामाजिक गणित सत्ता मिळवण्यासाठीचे काय आहेत हे आपण समजून घ्यायला हवं. आणि भाजप नेमकं या दुखत्या नसेवरती वारंवार बोट ठेवण्याचा प्रयत्न करतं, म्हणून जरांगेंचा भाजप विरोध हा महाराष्ट्रातील जनतेने तरी मान्य केलेला आहे आणि म्हणूनच लोकसभेला भाजपला तोंडावर पडावं लागलं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तरी कुठल्याही राजकीय पक्षांनी हे सगळं जरांगे काय म्हणतात, हाके काय म्हणतात, भुजबळ काय म्हणतात हे सगळं सोडून देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काय म्हणतं हे एकदा आपल्या देवाला स्मरून समजून घ्यावं आणि त्यानुसार कार्य करावं, म्हणजे महाराष्ट्रातील एकाही घटकावरती अन्याय होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, महात्मा फुलेंचं, राजर्षी शाहू महाराजांचं नाव घेत असताना आपण हे समजून घ्यायला हवं की संविधानाने काय लिहिलेलं आहे. नुसतं संविधान संविधान बोंबलून फायदा नाही, तर त्यातील एकूण एक गोष्ट, हे संविधान घडत असताना संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या गोष्टी या फॉलो करायला जर शिकलं तर महाराष्ट्राचं स्वर्ग व्हायला वेळ लागणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून या राजकीय पक्षांचे डोळे उघडले पाहिजे. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.